ओ एन जी सी.
तिकडे जुन्नरला काम चालू आहे ना त्याचं, घराचं.
हां हां.
नायडूचं. तो राहायला इथं आहे. त्या दोन बिल्डिंग सोडल्या ना पलीकडे.
कोण?
नायडू.
नायडू इथंच राहायला आला.
हां, त्याच्या भावाची रूम आहे ना इथे.
पण त्या छोट्या आहेत जरा. छोट्या रूम छोट्या आहेत. वन बी एच केच आहे ना. एक बेड आणि एक
कोणाचा?
तिकडे तो.
नायडूचा.
हा.
हा, वन बी एच के होतो.
फर्स्ट लावून ठेवलं. बॅग घेऊन आले ते.
गरम होतं ना.
हम्म.
बॅग घेऊन तेल पण आणलं.
ते घ्यायचं.
आपल्याला पण घ्यायचं होतं.
कुठं बोलले तू?
बॉटल आणली ना आता नवीन.
नंतर घेऊ आता. आहे ना तो सध्या.
नको बाई. आम्ही बॉटल त्याच बॉटलमध्ये हे असते आमचं.
हां.
हम्म.
काय
ते बाबा वैतागते.
दहा रुपये कमी होतात ना त्यामध्ये मग.
आम्हाला काय लांब आहे ना.
हं.
सहा महिने नेऊ शकतो, चार महिन्यांनी.
परीक्षा चालू आहे ना तन्मयची?
चालू आहे हो. दोन बाकी आहेत.
ते बर रुपलकडे जायचं होतं भेटायला.
हम्म.
आम्ही आलो त्या दिवशी परत पुण्यात ना.
पुण्यात तर नाही ते म्हणलं, पुण्यापासून पण लांबच आहे. हां.
कोण? नको.
कुठलं जुन्नर?
गावाला तिच्या रुपलच्या.
जुन्नर.
जुन्नर हा लांबच आहे ते.
पण ते पुण्याला आहे आता.
तेच तिथंच की फोन लावलेला की मुलीने तिच्या कामावरती.
पुण्याला आहे आता. अप्रेंटिसशिप आहे पुण्यामध्ये.
जॉबला आहे ना ती पुण्याला. भाजी लावून
हां.
जाते मी खाली. आता प्रणीतच ऑनलाईनच आहे ना काम, घरीच आहे. महिन्यात एकदा दोनदाच जाऊन यायचं.
पाणी दे ग्लासमध्ये.
म्हणजे आता इकडेच आहे ना.
हा, त्याला आता
कधी मीटिंग असेल तर जातो.
बरं ऑनलाईन.
म्हणजे आत्ता आलाय, म्हणजे काम चालू झालं.
उगाच मग राहायचे पैसे, जेवायचं बाहेर चालू असतं तिथं.
ते रूम ठेवला का? रूम घेऊन टाकला भाड्याला?
आता द्यायचं, ह्या शेवटचं हे आहे, काय करणार.
म्हणजे अजून सहा महिने एक वर्ष तरी चाललं पाहिजे असं.
आणि त्याने सांगितलं वर्षभर, वर्षभर.
हे दळण द्यायचंय.
गुळाचा शिरा बनवला काय?
तो पण लग्न टाक करून टाकेल आता इकडे आला. मुलगी बघायला सुरुवात कर.
हम्म.
आमच्या घरात पण एक बाळ आला आता. डोंबिवलीचं लग्न झालं होतं ना,
हां हां हां.
त्यांच्या बाळ झाला.
ते
आम्ही गेलो होतो ना डोंबिवलीला.
ते आणलंय त्याला, आणलंय.
हां, बाळ झालं म्हणजे आज मुलगा आज झालं सात आता दुपारीच मुलगा झाला.
आज झालंय. मुलगा. पहिला पण मुलगाच होता ना रे?
पहिला होता तो ना,
ते पहि ते पहिले जे झालं होतं ते आम्ही आलो होतो, ते लग्नाला आलो होतो.
तो एक आहे गावी, गावचं नाही डोंबिवली. हे आत्ताचं नाही आपल्या जागा
हां, आपल्याच आहे, आपल्या कंपनीचं आहे.
आणि पण काढा
वापरायचं कशाला ठेवायचं, आम्ही सगळं काढलं वापरायला. बाकी ते दुसरे काय यूज करू शकत नाही, ते ठेवून दिले फक्त.
सांभाळून धुवायला लागतं, बाकी काय नाही.
धुतानाच काय त्या बाबतीत तुकडेच तसं इझिली नाही फुटत ते नॉर्मली. जर आता वरून पडलं तर ते फुटणारच.
मग हे दुसरं घर आहे पाठकचं.
मग पहिलं घर आता ते पोराचं आहे त्या.
बघा ना. हा, हे प्रशांतच आहे ना बोलतोय.
हम्म.
तिला त्याला सांगा आम्ही येऊ नंतर, इकडं असतोय राऊंडला.
त्याचा पगार पण जास्त आहे. त्याच्या तुझ्याकडे ते आहे का त्याचा ॲड्रेस?
आणि मित्र असं
हां,
काय कोणाकोणा मागताय आता कुठं तरी गाडीवर असेल.
ते कोपऱ्याच्या तिथूनच आतमध्ये जायचं आहे, तिथं कुठं तर आहे. आठव्या फ्लोअरला काय घेतलं वाटतं, आठव्या फ्लोअरला. त्याचे पण वीस का पंचवीस माळ्याची बिल्डिंग आहे, वीस माळ्याची, पण सिंगल बिल्डिंग आहे.
सात मार्च
नाही,
सायंकाळी सात वाजता.
सात वाजता आहे ना?
दामोदर दामोदर प्रिया, फ्लॅट नंबर आठशे दोन, सहा फ्लॅट नंबर.
या दिवशी मी लाईव्ह पण घेतलेली, शिरा बनवलेला पहा गुळाचा, आणि त्यांच्या गप्पा चाललेल्या. व्हिडिओ खूप मोठा आहे आणि आता ए सी लावल्यामुळं आवाज थोडासा क्लिअर आला असेल. तर अजून काही माईक लावलेले किंवा बाहेरच्या लोकांना कसं त्यांना माहिती आहे यूट्यूबचं करतात ते. आणि आता काही त्यांना असं हे नाही, पहिलं होतं म्हणजे यूट्यूबमध्ये नका घेऊ वगैरे, आता घ्या म्हणतात. आणि मी दळण करत होती गव्हाचं, तर त्यांच्या गप्पा चाललेल्या. आणि ते आता पूजेला जाणार आहेत, त्यांच्याच ऑफिसचे आहे तिकडे खारघरला. तर ते दोघं निघणार आहेत ना, मिस्टर आणि ते लांबून आलेले आहेत मुलुंडवरून. आणि बरेच जण यायचेत अजून बाकी.
एक वर्ष आला आता जाऊन ना तिकडे.
हम्म. एक वर्ष झालं बरोबर.
मार्चलाच की, आठ मार्चला. आता प्रणित चाललाय की दिल्लीला
मित्राचं लग्न.
लग्नाला.
मोबाईल सांभाळायला सांगा.
हा सांगितलं काल, तेच चाललेलं.
हा, सांगितलं रात्री तेच सुरू होतं माझं.
चालतं
पण तो त्या साईडला आहे, त्यामुळे काही विषय नाही एवढा.
आपण इथे भरपूर गाड्या, बाईक कशा चालत होते.
आम्ही पलीकडे आहे.
त्याला जॉबचं पण तिकडं झालेलं आहे ना
हम्म.
दिल्लीला ना.
दिल्लीला. म्हणजे बँगलोर बरं आहे पण दिल्ली नको. ते पुण्यात पण आपलं काय पुन्हा मुंबई सवय आहे ना, असं वाटतच नाही लांब गेल्यासारखं.
हम्म. पुण्या मुंबई ठीक आहे बाकी.
त्याला नको पण नाही एवढं.
एअरपोर्टचं चालेल त्याला, नाही इंजिनियरचं. चहा वगैरे दिला आणि ते औरंगाबादला पण होते, पुण्याला पण होते आणि आता मुंबईला पण सोबत आहेत कामाला. मग त्यांना पण राहुल बघितलं असेल तुम्ही, प्र बड्डेला आलेले मिस्टरांच्या ते. आणि आम्ही फर्स्ट पिकनिक पण केलेली फॅमिली विथ, दोन तीन पिकनिक केल्या होत्या आम्ही, गोवा, अलिबाग, पुन्हा रिसॉर्ट्स असं एक दिवसाचा अशा आम्ही. आणि औरंगाबादला सोबत होते फॅमिली विथ ते पण आम्ही पण. आणि भरपूर मग आठवणी चाललेल्या.
सिरियल बिरियलचं काही लफडेच नाही आमच्यात.
माझे तर दोनच आता, ते भीमाची चालू आहे.
हम्म.
ते पुढे दाखवलंच नाही ना.
उद्याची मॅच बघायला मस्त. ते पुढं दाखवत नाही ते साले, तेच लफडं आहे.
ते तर बघायचं होतं ना, तो चालला ना.
पुढं मुद्दाम दाखवत नाहीत काय नाही.
नाही, या सिरियलसाठी बंद केलं ना तिने.
हम्म.
आता मी
आता व्हिडिओ लगेच आला.
लाईव्ह लाईव्ह होते.
लाईव्हचा होता ना तो.
स्वातीचा व्हिडिओ आला का बघायला पाहिजे.
आमच्या भाची सुनाचं पण जेवणाचं चांगलं आहे का चॅनल, म्हणजे ती सिरियल करत होती, काय हो छत्तीस गुन्हे ना, अशी टी व्हीला करायची, शूट करून द्यायची.
हम्म. ही ई सी ई सी एल ती तिकडचं हे आहे का टुर्नामेंट?
सपोर्ट करने रचित भाई को.
E C L
अपने
तिला लाग झाले तिचे
त्यामध्ये मुंबई.
आता दुसऱ्या आयडीवर, दुसरा आयडी.
दुसरा I D काढावा लागेल.
का बहिणीच्या काढल्या आता तिने ते, पण जेवणाचं चालतंय तिचं हळूहळू.
बहिणीच्या नावाने काढ.
आता स्वतः बनवती पण. आता बोलते मामी लय कठीण काम आहे, पण आहे तिचं आता. पण नेक्स्ट टाइमला पण ती चांगली आल्या करती आता.
इथे ब्राह्मणाने कब्जा केला.
आता म्हणलं कुकिंग केलास ना, कुकिंगच ठेव, त्याच्यावर दुसरे लाईफ हे टाकलीस मधी.
नाही काय फायदा नाही आमचं तर. आमचं डेली डेली कुकिंग आहे तिथं.
हा
रोज जे बनवेल ते टाकायचं बस, काही नाही.
कुकिंगच पाहिजे.
हा
काय नाही बघायचं, डेली लिहिले ना, स्पेशल काय नाही.
आणि मग काय टाकत राहायचं.
आपण जे खातोय ते बनवायचं, टाकायचं, एडिटिंग करायचं.
हा
सतत फोन मोबाईल चालू असतो. दोघांचे खाणं चालू असतं ना. तन्मयला वेगळा लागतं, आमचं वेगळं असतं.
हा.
भांडी घासायची, एडिटिंग पण करायचं.
नाही, खायला तर लागतंच काय.
राहुल करतो एडिटिंग.
नाही, तीच करते सगळं एडिटिंग.
हा
तीच शिकले. हा, मला बोलतो शिकायला, मी नाही शिकलो ना, पण तीच शिकली, तीच बसते कम्प्युटर.
हा
शेवटी फक्त ते
थंबनेल.
थंबनेल ती फक्त करून घेते, बाकी ते तीच बनवते एडिटिंग.
हा. ही पण भाग्यश्रीच सगळं करते की
पोरांना माहीत असतं ना.
है ना.
सगळं. हा ती बोलली की त्याच्यात सर आहे तर मग एका ह्याच्यात सबस्क्राईब पण किती
फक्त थंबनेल घेतो. नाही काय.
इंटरनॅशनल कॉपीराईट लागतो ना, स्ट्राईक मारतो,
कॉपीराईट लागतो.
हम्म.
बंदच करून टाकते ते सरळ.
माझ्या खालच्या ह्याला नाही लावलं.
आपण डेली खेळतो ते टाकायचे. मग आता आम्ही खेळतो, मी टाकायला पाहिजे.
ते टाकू शकतो.
मी आता मी खेळतोय ना.
हा तुमचे पर्सनली खेळ टाकू शकतो,
ते कसं असतं, इंटरनॅशनल त्याचं हे असतं ना रिझर्वेशन.
ते जास्तीच आहे.
त्याला आपण ते फक्त फोटो घेऊ शकतो, पण व्हिडिओ नाही घेता येत, असं आहे. मला वाटलं याच्यात टी व्हीतून घ्यायला काय प्रॉब्लेम आहे. मग ते नाही का कॅच बाहेर जाऊन पकडला होता, असं वर टाकून परत तो तो भारी शॉट होता ना.
हा,
माझं दळणाचं नाही
तो वरचा शॉट.
एक तासामध्ये दहा हजार व्ह्यू झाले एका तासातच.
दिसलं.
हा, तू ग्राउंडवर गेला असता तिथून टाकला.
टी व्हीला सॉन्ग चालू असल्यामुळं आवाज म्यूट केला आहे, कारण छावा मूवीमधले सॉन्ग चालू होते. मिस्टरांनी असा लुक केलेला आणि त्यांना म्हणलं दाखवलं नाही तुम्ही. नमस्ते सर्वांना, welcome to my channel Life with Ashwini. आज आहे सात मार्च आणि तुम्ही पाहिलं असेल मिस्टर मित्र वगैरे आलेले, त्यांचे नाश्ता वगैरे केला. मी दळण बनवलं, घरा गव्हाचं आता साफ केलं, चालले आता चक्कीमध्ये घेऊन. तर त्यांची मैत्री खूप मला वाटतं आमची बदली झाली औरंगाबादला, तसे ते दोघं म्हणजे आहेत कनेक्टेड, म्हणजे किती म्हणजे सोबत राहिले, बदल्या झाल्या, पुन्हा ते पुण्याला पण आले बदलीने, असे करत मुंबई इथपर्यंत असं चालू आहे त्यांचा प्रवास. म्हणजे आहेत दोघंही असे ह्याच्यामध्ये. आणि कधी यांना मदत पड लागली का हे पण फोन करतात, त्यांना मदत लागली का ते पण फोन करतात. आणि कुठे जायचं असेल, पहिले आमच्यासोबत पिकनिकला पण खूप असायचे सोबत सोबत त्यांचे मुलं आमचे मुलं. नंतर नंतर आम्ही कधी कधी आता गेल्या वर्षी पण तुम्ही पाहिलं असेल पुण्याला गेलेलो. तर खूप आठवणी आहेत. आणि अशीच ते आता पूजेला गेले तिकडे आणखीन एका ऑफिसमधल्या ग्रुपची, आम्ही राहत होतो त्या ठिकाणचेच आहेत ते. आणि त्यांच्या मुलाने घर घेतले खारघरमध्ये, तर ते तिकडं गेलेत सगळे. तर व्हिडिओ पाहत राहा कंटिन्यू. आता मी चालले चक्कीमध्ये दळण वगैरे देते. चला माझ्यासोबत काय काय असणार आहे पुढे बघूया. चला मी लिफ्टने आले खाली, तर जाऊया. दळण ठेवलं, काही दाखवता नाही आलं कारण हातात होतं ना माझ्या पिशवी पाच किलोची. आता बाजारात चाललोय, भाजी घेते. मूग मटकी बघितल्यावर वाटतंय घरी भिजवायला आहे, आणलंय कडधान्य, बाहेर बघितल्यावर लक्षात येते भरपूर आहे. कोळंबी साफ करून देते. तवा घ्यायचा आहे मला. हे सगळं फिश दिसेल तुम्हाला एवढ्या भागात, भरपूर ओली मासळी आहे. बघायचं पण भरपूर फिश इथपर्यंत आहे, फिश चिकन वगैरे तुम्ही घेऊ शकता. गाड्यांचा आवाज आहे भरपूर. मटण पण आहे चिकन. आणि इकडून भाजी चालू होते. हा ते तवेवाले जास्त आहे.
गाजर घेतले अर्धा किलो, दुधिया.
चांगला काढून.
ओके, गोलच आहेत सगळे.
गावठी कलिंगड काकी, एकदम भारी.
किलो. इथे पहा, आले घरी. आता आपण भाजी काय काय आणली दाखवते. पाणी पिले. शेवग्याच्या शेंगा, मेथी आता बनवणार आहे. चहा चांगली लागत नाही आहे, गवती चहा आणली. गाजर रोज खायची गाजर. काकडी सव्वा किलो आणली. गाजर जेवताना कच्चं खायला, काकडी ही सव्वा किलो जेवताना कच्ची खायला. उद्या शेवग्याचा रस्सा करेल. आता मेथीची भाजी आणि भाकरी बनवते. मिस्टर आलेत आता दळण आणायला परत.
हा पुस्तक आणलेलं आहे.
तिथलं घेतलं का शूटिंग घराचं?
सगळं हे चाललं ना त्याच्यावर.
नाही,
थोडंसं बाहेरनंच जरा घेतलंय, जास्त नाही घेतलं.
दोन. कोण कोण तुम्ही सगळे आलेले मित्र मित्र.
हम्म.
आरती चालू आहे. तुमचे ग्रुपचा फोटो
ते याच्यात आहे, तो टाकेल.
नाही घेतले.
घेतलंय त्याच्या आपलं अं, प्रशांतच्या ह्याच्यामध्ये.
कपडे चेंज करून जात आहे
असंच जाऊ.
म्हणून बाहेरच बोलली, गावाच्या दळण घेऊन.
मी एक फोन करू शकला असता, फोन करू शकला असतंस. फोन केल्यावरच मी घेत असतो.
फोन केल्यावर बोलायचं की पोचलो मी घरी.
मग असं जेवण होतं.
बघू, दाखव ह्याच्यात.
हा, नाणेकर खातो.
जेवला का? लाडू पण मस्त आहे हो.
हां.
खाल्ला.
आणलं दळण
हा?
भाजीचं.
तीन वेळा बोलतो की कधी येऊ?
रात्रीच्या जेवणात पहा आणलेली मेथीची भाजी, शेवग्याच्या शेंगाचा रस्सा, भाकरी बनवलं आणि आम्ही तिघंच जेवणार होतो. मिस्टर जेवून आलेले. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद. Thank you.